हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house. Vanchit Bahujan आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खेडकर यांच्या प्रचारासाठी नगरला सभा घेतली. त्यावेळेस त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील व खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी काँग्रेस अध्यक्ष खरगे यांची गुप्त भेट घेतला असल्याचा गौप्यस्फोट केल्याने राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली होती. याविषयी त्यांना माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देखील हा विषय माझ्या कानावर आला असून विखे यांची काँग्रेसकडे येण्यासाठी धडपड चालू असल्याचे म्हटलं होतं. त्यावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारले असता त्यांनी बाळासाहेब थोरात यांच्या डोक्यावर परिणाम झाला असून लोकसभेची निवडणूक चालू आहे, ते देशाच्या प्रश्नावरती बोलत नाही, पक्षाच्या धोरणावर बोलत नाही, त्यांचा संपूर्ण वेळ हा विखेंवरती टीका करण्यामध्ये खर्च होतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही फक्त एक जागा लढवत आहात, ज्या जिल्ह्याचे तुम्ही नेतृत्व करता त्या जिल्ह्यात एकही जागा तुम्ही लढवत नाही. आपलं अपयश एकदा मान्य करा. बाळासाहेबांची ही भाजपमध्ये येण्याची इच्छा होती, त्यांच्याही गुप्त बैठका झाल्या, ती चर्चा का थांबली हे वरिष्ठांना विचारून मी कधीतरी ते जाहीर करेल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
ते वाटतं बाळासाहेबांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, त्याच्यापेक्षा काही नाही. मला त्याबद्दल बोलायचं आहे, कारण आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे. आज ते देशाच्या प्रश्नावर बोलत नाही, पक्षाच्या धोरणावर बोलत नाही, ते फक्त त्यांचा सगळा वेळ विखेंच्यावर टीका करण्यात त्यांचा खर्च होतो. आज त्यांना स्वतः आत्मपरीक्षण करणं केलं पाहिजे की आपण स्वतःला नेते समजतोय आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये फक्त आपण एक जागा लढवतोय धुळ्याची, ती सुद्धा बाहेरचा उमेदवार तुम्ही लादलाय. ज्या जिल्ह्याचे तुम्ही प्रतिनिधित्व करता जिल्ह्यात तुम्हाला काँग्रेस करता एक जागा नाही घेता आली. आपलं एकदा अपयश मान्य करा ना. वास्तविक मागे मी बोललो होतो की भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यामध्ये किती किती उत्सुक होते, त्यांची कोणाची गुप्त भेट झाली, कोणी त्यांच्यावर चर्चा केली, हे मी केव्हा तरी जाहीर, मला सुद्धा एवढंच आहे की मी मी आज जाहीर करणार नाही, परंतु विधान परिषदेच्यापासनं त्यांची ही भाजपकडे जाण्याची प्रक्रिया सुरू झाली होती, पण मला वाटतं ती काय थांबली एकदा मग मला वाटतं त्याबद्दलही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून त्याचा खुलासा करावा लागेल.